हॅलो दोस्तो, welcome to our channel Job Alert. भविष्य निर्णय तुमच्या हातात. या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळणार महाराष्ट्रातल्या गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट जॉब अलर्ट. तर चला, आज कोणत्या जागा महाराष्ट्रामध्ये गव्हर्मेंटमध्ये निघालेल्या आहेत त्यांची आज आपण माहिती घेणार आहोत. महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्हा न्यायालयाच्या पदांची भरती. तर सर्वात पहिलं पद आहे लघुलेखक श्रेणी 3, दुसरं आहे कनिष्ठ लिपिक व तिसरं शिपाई किंवा हमाल. तर सर्वात अगोदर आपण लघुलेखक श्रेणी 3 याची पात्रता बघणार आहोत. यामध्ये लघुलेखक श्रेणी 3साठी मान्यताप्राप्त विद्यापीठ डिग्री अति आवश्यक आहे. जर आपली कायद्याची डिग्री म्हणजे लॉ झालेलं असेल तर त्या उमेदवाराला प्राधान्य देण्यात येईल. 2, आपली नियुक्ती ज्या ठिकाणी होईल त्या जिल्ह्याची भाषा येणे आपल्याला आवश्यक आहे, म्हणजेच प्रादेशिक भाषेचे पुरेसे ज्ञान आपल्याला आवश्यक आहे. इंग्रजी टायपिंग व मराठी टायपिंग, तर इंग्लिश टायपिंग हे 40ची असावी, मराठी 30 असावी. जर उमेदवाराची इंग्लिश टायपिंग 100 असेल व मराठी टायपिंग 80 असेल तर त्याला प्राधान्य देण्यात येईल. खालीलपैकी कोणत्याही संस्थेमधून संगणक प्रमाणपत्र घेणे आवश्यक आहे. नंतर लघुलेखक श्रेणीसाठी एज राहणार आहे 18 ते 38 हे ओपनवाल्यांसाठी राहणार आहे आणि 18 ते 43 हे इतर मागास, मागासवर्गीय आणि विशेष दर्जातील लोकांसाठी राहणार आहे. आता पात्रता आहे कनिष्ठ लिपिकासाठी सेम पात्रता आहे लघुलेखकसाठी ज्या पात्रता आहे त्याच पात्रता कनिष्ठ लिपिकासाठी आहे. जसे मान्यता प्राप्त विद्यापीठ डिग्री, लॉ डिग्री असेल तर त्याला प्राधान्य. प्रादेशिक भाषेचा पुरेसा ज्ञान असणं आवश्यक आहे. इंग्लिश टायपिंग 40, मराठी 30. जर इंग्लिश टायपिंग 100 असेल व मराठी 80 असेल तर त्याला प्राधान्य. खालील संस्थेमधून संगणक प्रमाणपत्र करणे आवश्यक आहे आणि या ठिकाणी या संस्था दिलेल्या आहेत. एज सेम आहे 18 ते 38 ओपन वर्गासाठी आणि 18 ते 43 इतर वर्गासाठी. पात्रता आहे शिपाई आणि हमालसाठी. तर या ठिकाणी किमान शिपाई किंवा हमालसाठी पात्रता आहे 7वी पास असावा आणि शरीरयष्टी चांगली असावी. एज सेम आहे 18 ते 38 ओपन वर्गासाठी, 18 ते 43 इतरांसाठी. आता परीक्षा शुल्क काय राहणार? परीक्षा शुल्क राहणार आहे ओपन वर्गासाठी 1000 रुपये आणि शासनाने निर्दिष्ट केलेल्या अनुसूचित जाती, जमाती आणि विशेष वर्ग याच्यासाठी आहे 900 रुपये. टीप दिलेली आहे, भरलेले शुल्क कोणत्याही परिस्थितीत परत मिळणार नाही. केव्हा आणि कुठं अर्ज करावा?
तर वेबसाईट दिलेली आहे, ही एक अधिकृत वेबसाईट आहे, https://bombayhighcourt.nic.in. ही अधिकृत वेबसाईटवरूनच आपण अप्लाय करावे. आणि अर्जाची दिनांक आहे 4/12/2023पासून हा अर्ज सुरू झालेला 11 वाजेपासून, तर 18 तारीख म्हणजे उद्याची तारीख ही शेवटची आहे संध्याकाळी 6पर्यंत. आवश्यक कागदपत्रे कोणते लागणार? तर degree certificate, typing certificate, computer certificate, photo signature लघुलेखक आणि कनिष्ठ लिपिकासाठी आणि शिपाई हमी हमालसाठी 7वी उत्तीर्ण सर्टिफिकेट आपल्याला लागणार आहे आणि फोटो आणि सिग्नेचर. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपण संपर्क करू शकता pranav computer Malkapur येथे आणि WhatsApp करू शकता 9423563794 वरती. धन्यवाद. जॉब अलर्ट, भविष्य निर्णय तुमच्या हातात.